इयत्ता नववीच्या विद्यार्थिनीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी एका शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अजय जयवंत सासवडे, वय वर्ष पस्तीस असं या आरोपी शिक्षकाचे नाव आहे. या प्रकरणी मयत विद्यार्थिनीच्या आईने दौलताबाद पोलीस ठाण्यात शुक्रवारी फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार त्यांची पंधरा वर्षे मुलगी येथील कैलासवासी दा-, दादासाहेब कट फिर्यादीनुसार त्यांची पंधरा वर्षाची मुलगी येथील दादासाहेब चव्हाण पाटील इंग्रजी विद्यालयात इयत्ता नववीच्या वर्गात शिकत होती. तर आरोपी शिक्षक अजय सासवडे हा त्याच शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत आहे. मुलगी अल्पवयीन असल्याचे माहीत असतानाही आरोपीने तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढले होते. सतरा मे रोजी मुलीने राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केली. मात्र मयत मुलीजवळ कोणती चिठ्ठी आढळून आली नाही. त्यामुळे दौलताबाद पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली. तर मुलीजवळ असलेला मोबाईल पोलिसांनी जप्त केला. मोबाईलची तपासणी केली असता सदर शिक्षकासोबत झालेले संभाषण, मेसेजवरून संशयाची सुई आरोपी शिक्षकाकडे वळली. त्यानंतर मुलीच्या आईला तिच्या घरात एक स्मार्ट वॉच आढळून आला. त्यामध्ये आरोपीचे फोटो आढळून आले. त्याचबरोबर मुलीच्या बॅगमध्ये तिच्या हस्ताक्षरात काही कागदपत्रे आढळून आली. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एकतर्फी प्रेमातून पंधरा वर्षीय मुलीला शिक्षकांनी छळले, ज्याच्याला कंटाळून मुलीचीच गळफास घेऊन आत्महत्या. छत्रपती संभाजीनगरच्या आसेगाव येथे शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्याच नात्याला काळिंबा फासणारी घटना समोर येत आहे. आसेगाव येथील कैलासवासी दादासाहेब चव्हाण पाटील इंग्रजी विद्यालयातील पस्तीस वर्षीय शिक्षकाने वर्गातीलच नववीच्या विद्यार्थिनीला एकतर्फी प्रेमापायी छळ छळ छळले. अखेर त्रासालाच कंटाळून पंधरा वर्षीय मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. मात्र यापूर्वीच त्याच विद्यार्थिनीने आपल्या डायरीमध्ये इंग्रजी मराठीतूनच शिक्षकांविषयी मजकूर लिहून ठेवला होता. मम्मी, सर घरी आले होते, मी तुला सांगू शकले नाही. त्यावरूनच अजय तिच्या घरापर्यंत पाठलाग केल्याच्या निदर्शनात आले होते. मात्र मुलीच्याच आत्महत्येच्या तेरा दिवसांनीच शिक्षक अजय जयवंत ससवडे यांचा या संतापजनक प्रकार समोर आला आहे. दौलताबाद पोलिसांनी त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल करून त्यास अटक केली आहे.
Amol Kale, star Maharashtra news.